सध्या मी उभा आहे बदलापूरच्या ऐतिहासिक शहरामध्ये, जिथे आपण पाहिलं तर वालिवलीचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजच्या खाली उल्हास नदी वाहते, परंतु उल्हास नदीवरती प्रदूषणाची मखमलची हिरवी चादर आपल्याला पाहायला मिळते. सध्या मी वालिवली ब्रिजवरती आहे आणि जर आपण माझ्या समोरच्या बाजूला पाहिलं तर या ठिकाणी जलपर्णी आपल्याला पाहायला मिळते आणि जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत ही हिरवी प्रदूषणाची घातक अशी चादर आपल्याला पाहायला मिळते. खरं तर प्रशासन जे आहे ते नेमकं करतंय काय असा प्रश्न या ठिकाणी उप- उपस्थित राहतोय. निवडणुका येतात, नेते मंडळींचे दौरे सुरू होतात, परंतु याच नेते मंडळींना हा प्रश्न दिसत नाही का बदलापूरचा, असा प्रश्न जो आहे तो बदलापूरची जनता विचारताना पाहायला मिळते. खरं तर बदलापूर शहराला नद्या नद्यांचा इतिहास आहे, बदलापूर शहराची ओळख म्हणून नदी नदींचा परिसर आहे, परंतु त्याच नदीच्या शहरांमध्ये नेमकं होतंय काय, प्रदूषणाच्या विळख्यामध्ये बदलापूर शहर सापडतंय का, असा प्रश्न जो आहे तो बदलापूरची जनता विचारताना पाहायला मिळतोय. खरं तर जर आपण पाहिलं तर प्रशासन नदी साफसफाईसाठी देखील निधी मंजूर करते, परंतु हा निधी जातो कोणाच्या घशात असा प्रश्नच आता उपस्थित राहतोय. कारण गेल्या अनेक महिन्यांपासून जी ही जलपर्णी जी आहे ती मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर हे आरोग्याशी खेळ चाललाय, हा नागरिकांच्या जीवाशी धोका आहे. आणि ही जलपर्णीची जर पातळी पाहिली आपण तर पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत ही जी जलपर्णी आहे ती मोठ्या संख्येने आपल्याला वाढतानाच पाहायला मिळते. सध्या उन्हाळा चालू आहे, परंतु एक महिन्यानंतर जेव्हा पावसाळा येईल तेव्हा ह्याची पातळी जी आहे जलपर्णीची ती मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळते. खरं तर या ब्रिजवरनं अनेक नेते मंडळी जात असतील, परंतु आपली राजकीय पोळी भाजण्याच्या चक्करमध्ये कदाचित ते विसरले असतील की बदलापूर शहराला जलपर्णीने विळखा घातलाय आणि हा धोकादायक जलपर्णीचं. खरं तर लोकसभेचं इलेक्शन जे आहे ते काही दिवसांवरतीच आहे आणि ज्यांनी कधी बदलापूर शहराचं तोंडही पाहिलं नव्हतं आता त्यांचेही दौरे बदलापूर शहरात सुरू झालेत. परंतु त्या राजकीय मंडळींना आमचा ठळक वार्ताचा एकच प्रश्न असेल की तुम्हाला ह्या जलपर्णीचा महत्त्वपूर्ण विषय दिसत नाही का, तुम्ही डोळे बंद करून या रस्त्याने जातात का, असा प्रश्न जो आहे तो बदलापूरची जनता विचारताना पाहायला मिळते. खरं तर पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत या विळखा घातलेल्या जलपर्णीनी अतिशय धुमाकूळ घातलाय आणि ही जलपर्णी जी आहे ती फक्त मानवांसाठीच नाही तर पशूंसाठी देखील घातक आहे. जे जल जलचर प्राणी आहेत जसे मासे असतील त्यांना देखील ऑक्सिजन घ्यायला या ठिकाणी त्रास होतोय. आणि नेमकं आपण चाललोय कुठं? एकीकडे आपण आधुनिक भारत म्हणतो, एकीकडे आपण चंद्रावर चाललोय, परंतु आपण जमिनीवरचे प्रश्न का सोडवू शकत नाही असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी बदलापूरची जनता विचार. खरं तर काही दिवसांपूर्वीच जर आपण पाहिलं तर इथल्या भूमिपुत्रांनी रेड लाईन असेल, ब्ल्यू लाईन असेल याच्या विरुद्ध आंदोलन केलं होतं आणि आम्ही निवडणुकांवरतीच बहिष्कार टाकू असाच प्रश्न उपस्थित केला होता. तेव्हा कुठेतरी राजकीय मंडळींनी पुढे येऊन मध्यस्थी करत अ, हा विषय जो आहे तो सोडवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु फक्त आश्वासनं दिली जात आहेत का असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. याकडे प्रशासन कशा प्रकारे पाहतंय हे देखील महत्वाचं ठरणार आहे. काही दिवसांपूर्वी कुळगाव बदलापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे यांच्या देखील निदर्शनास ठळक वार्ताने हा विषय आणला होता आणि त्यांनी देखील महिनाभराच्या आत नक्कीच आम्ही याविषयी बैठक करून तोडगा काढू असा देखील प्रश्न उपस्थित केला होता. परंतु अजूनही परिस्थिती जर पाहिली तर तशीच्या तशीच पाहायला मिळते. प्रशासन याकडे कशा प्रकारे बघतोय आणि जे मंडळी राजकीय मतं मागायला येतात त्यांची नजर याकडे जाऊन ते हा प्रश्न होतील का अशी जनता अपेक्षा करते. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.